मध्यंतरी राज्याचे जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांनी मला पक्षानं जबाबदारी दिली तर पवारांची बारामती देखील जिंकून दाखवेन असं विधान एका जाहीर कार्यक्रमात केलं होतं आणि त्याला अजित पवारांनी बारामती काय ते माहीत तरी आहे का असं प्रत्युत्तर दिलं होतं आणि त्याला आता पुन्हा गिरीश महाजनांनी आव्हान दिलंय. नेमकी या दोन दिग्गज नेत्यांमध्ये कशी जुगलबंदी रंगली आहे पाहूयात.
अरे कधी राजीनामे बाहेर काढणार?
त्या ठिकाणी ते म्हणले की तुम्ही एकामागून एक सगळेच जिल्हे काबीज करत चाललेले आहात, सगळ्या महापालिका ताब्यात घेत चाललेल्या आहात, तुम्हाला काय नेमकं कोणती शक्ती तुमच्यामध्ये आहे, काय चाललंय, ते गमतीमध्ये बोलत होते. आणि म्हणून मी म्हटलं की हे खरं आहे बाबूजी की मग पालघरपासून असेल, नाशिक असेल, धुळे असेल, जळगाव असेल, आता नगर पण असेल, त्यामुळे ते आम्हाला कुठे कठीण नाही. म्हणजे संघटनेच्या जोरावर थोडं सूक्ष्म आपण व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन केलं, मॅनेजमेंट केली तर कुठल्याही शहरातली निवडणूक जिंकणं हे कठीण नाही. आणि म्हणून मग ती बारामती जरी असली तरी आम्हाला तिथे जिंकणं काही फार कठीण नाही, असाच तो विषय होता.
पैसा पैशातून सत्ता. मध्ये तर तुमचे ते Girish Mahajan म्हणले आता बारामतीलाच येतो, ये बारामतीला दाखवतो बारामती. बारामती काय अशी कशी आहे काय? पन्नास वर्ष लोक आम्हाला निवडून देत आहेत, पन्नास वर्ष. साहेब तेवीस वर्ष निवडून आले, मी सत्तावीस वर्ष निवडून आले आणि पुढे येणार. हे जवळीक आहे, लोकांशी आपलेपणाची भावना आहे. उगीच इथं काहीतरी केल्यानंतर उचलली जीभ लावली टाळ्याला, या पद्धतीनं काम चाललंय.
संघटनात्मक काम करण्याचा एक भाग आहे. तुम्ही जर म्हटलं हेच गावं नाही म्हटलं, जर तुम्ही सांगितलं की बारामतीची नगरपालिकेची निवडणूक आहे, मला जर सांगितलं आमच्या अध्यक्षांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी की बारामती नगरपालिका लागलेली आहे ती तुम्ही निवडून आणून दाखवा, म्हटलं आम्ही ती सुद्धा निवडून आणू शकतो. त्याच्या मागचं हे सांगण्याचं तात्पर्य महत्वाचं आहे की आमचं जे संघटन कौशल्य आहे ते आम्ही पूर्ण त्या ठिकाणी पणाला लावून या सगळ्या निवडणुका जिंकतो आहे. हे माझी क्लिप आहे त्या ठिकाणची. त्यामुळे जर त्यांना असं वाटत असेल नगरपालिका त्यांची लागेल त्यावेळेला निश्चित तिथला चार मी घेईल, काही हरकत नाही मला.